नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्लास्टिक नोटा छापण्यासंदर्भात केंद्र सरकार विचाराधीन असल्याची केंद्रीय वित्तराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. विमुद्रीकरणाच्या कारवाईनंतरही काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरोधात आयकर विभाग सज्ज, कारवाईला सुरुवात. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख SP त्यागींना अटक. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, अॅट्रॉसिटी कायदा रद्द न करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. कांदा उत्पादकांना प्रति किलो 1 रुपया दरानं अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय, अनुदानाची रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार. रेल्वे, मेट्रो आणि एसटीच्या तिकिटांसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत काल मध्यरात्री संपली. आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या कसोटी सामन्यात मुरली विजयच्या अर्धशतकामुळे दुसऱ्या दिवशी भारत सुस्थितीत, अश्विनचे 6 बळी. पाहूया सविस्तर वृत्त. नोटाबंदीनंतर देशभरात उद्भवलेल्या परिस्थितीचा अभ्यास करून आता प्लास्टिकच्या नोटा बाजारात आणण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, असं लोकसभेत एका प्रश्नाला लेखी उत्तर देताना केंद्रीय वित्तराज्यमंत्री अर्जुन मेघवाल यांनी म्हटलं आहे. प्लास्टिक नोटा छपाईसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, असंही मेघवाल यांनी काल स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतरही काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरोधात आयकर विभागानं आता कारवाईला सुरुवात केली आहे. नवी दिल्लीतील चांदनी चौक भागातील एक्सिस बँकेच्या शाखेवर आयकर खात्यानं शुक्रवारी छापा टाकला. त्यामध्ये सुमारे 44 बनावट खाती असल्याचं निदर्शनास आलं आहे. या खात्यांमध्ये सुमारे 100 कोटींची रक्कम जमा झाली आहे. या खात्यांबाबत अधिक तपास सुरू आहे. संबंधित खातेधारकांकडे एवढी रक्कम कुठून आली याबाबत विभागाची चौकशीही सुरू आहे. महिनाभरात ॲक्सिस बँकेवर दोनदा छापे टाकण्यात आले आहेत. याआधीही बँकेच्या काश्मीरी गेट भागातील शाखेवर कारवाई झाली होती. सुरत, चेन्नई आणि देशभरातून आतापर्यंत अब्जावधीचा काळा पैसा जप्त करण्यात आला आहे. बहुचर्चित ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात भारतीय वायुदलाचे माजी प्रमुख SP त्यागी यांना सीबीआयनं काल अटक केली. या हेलिकॉप्टर्स खरेदीत जवळपास 3600 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. त्यागी यांच्याबरोबरच त्यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांनाही सीबीआयनं अटक केली. देशाच्या माजी वायुदल प्रमुखाला भ्रष्टाचार प्रकरणात अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. आशियातील सर्वात मोठी डेअरी असलेल्या उत्तर गुजरातमधील डीसामध्ये बनास डेअरी 350 कोटींचा खर्च करून उभारण्यात आलेल्या चीज प्लांटचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज होणार आहे. सुमारे 28 वर्षांनंतर पंतप्रधान या भागात येत आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या विशेष उपाययोजनाही करण्यात आल्या आहेत. पंतप्रधान मोदी यांनी दाहोद दौऱ्यात शेतकऱ्यांना मधमाशी पालनासारख्या जोडधंद्याकडे वळण्याचा सल्ला दिला होता. त्यांचं हे आवाहन बनासकाठातील शेतकऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. डीसामध्ये पंतप्रधानांच्या हस्ते मधमाशी पालन प्रकल्पाचं उद्घाटनही आज होणार आहे. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही राज्य सरकारची भूमिका असून गेल्या 1.5 महिन्यात अत्यंत अभ्यासपूर्ण तयारी करून उच्च न्यायालयात याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत सुरू असलेल्या विस्तृत चर्चेला मुख्यमंत्र्यांनी काल उत्तर दिलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना अध्यादेश काढण्याऐवजी कायदा केला असता तर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागला असता, असंही फडणवीस म्हणाले. मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर अॅट्रॉसिटी कायदा रद्द केला जाणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
हे कन्व्हिक्शन आहे की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे, ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्याकरता राज्य सरकार पूर्णपणे कटिबद्ध होऊन पुढाकार घेऊन सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी करण्याकरता तयार आहे. की ॲट्रॉसिटीचा जो कायदा आहे हा कायदा आणत असताना ज्या समाजावर वर्षानुवर्ष शतकानुशतक अन्याय झाला त्या समाजाला न्याय देण्याकरता, त्याला प्रोटेक्शन देण्याकरता हा कायदा या ठिकाणी आला आणि या कायद्याची आवश्यकता ही कोणीच नाकारू शकत नाही, आजही नाही. आजही या कायद्याची पूर्णपणे आवश्यकता या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्य सरकारचे हे स्पष्ट मत आहे की ॲट्रॉसिटीचा कायदा हा कुठल्याही परिस्थितीत डायल्यूट केला जाऊ शकत नाही, रद्द करणं तर सोडाच.
धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, मात्र धनगर आरक्षणाबाबत संशोधन केल्याशिवाय अशा प्रकारे आरक्षण दिलं जाणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कांद्याचे भाव पडल्याच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो 1 रुपया दरानं अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून येत्या जानेवारी अखेर अनुदानाची 45 कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी काल विधान परिषदेत दिली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते.
सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी या विषयात हस्तक्षेप करत अनुदान देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे वेळेत पाठवल्याचं सांगितलं. तसंच कांदा निर्यातीसाठी देण्यात येणारं अनुदान वाढवून मिळावं यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याचं देशमुख म्हणाले. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी या संदर्भात बैठक घेतली जाईल असं सांगत लक्षवेधी सूचना राखून ठेवली. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळाच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या 500 रुपयांच्या नोटा वापरण्याची मुदत काल मध्यरात्री संपली आहे. या संदर्भात वित्त मंत्रालयानं अधिसूचना जारी केली आहे. याआधी तिकिटांसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदत ही 15 डिसेंबर होती. रेल्वे प्रवासादरम्यान आहार सेवेसाठीही जुन्या नोटा आता स्वीकारल्या जाणार नाहीत. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर मात करत औरंगाबाद जिल्ह्यातलं जडगाव हे मराठवाड्यातलं पहिलं रोकडरहित व्यवहार करणारं गाव म्हणून उदयास आलं आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर रोकडरहित व्यवहार करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत करमाडजवळ असलेल्या जडगावातल्या सर्वच छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी आपापल्या दुकानांमध्ये स्वाईप मशीन बसवून रोकडमुक्त असा व्यवहार सुरू केले आहेत. यामध्ये किराणा दुकानदारांसह चहा टपरी तसंच सलून व्यावसायिकांचाही सहभाग आहे. रोकडरहित व्यवहार सुरू झाल्यानं गावातला अंतर्गत व्यवहाराचं प्रमाण वाढलं आहे. सुमारे 1700 इतकी लोकसंख्या असलेल्या या गावातल्या नागरिकांची बँकेत खाती उघडून ते आधार कार्डद्वारे संकलित करण्यात आली आहे. या सर्व नागरिकांना त्याबाबत बैठक घेऊन प्रशिक्षणही देण्यात येत आहे.
प्रत्येक तालुक्यात आमच्या ज्या शाखा आहेत प्रत्येक तालुक्यात 2 गाव आम्ही कॅशलेस करण्यासाठी निश्चित केलं आहे आणि या कामामध्ये माझ्याबरोबर जिल्हा परिषद औरंगाबाद यांचं पूर्ण सहकार्य मला लाभलं.
कॅशलेस करण्यासाठी अगोदर या गावाच्या सर्व नागरिकांची बैठक घेतली, महिला पुरुष, त्यांना अवेअरनेस डेव्हलप केलं, त्यांना सर्व बाबीची माहिती सांगितली. दुकानात मशीन असेल, अंगठा दाबला लावला की त्या अंगठ्याद्वारे तुमचे पैसे ज्याला द्यायचे त्याच्या खात्यात जमा होतील, पैशाविरहित व्यवहार कसा सुरळीत होईल, तुमचं कुठलंही अडचण येणार नाही, याची सर्व माहिती सर्वप्रथम त्यांना उपलब्ध करून दिली.
पैसे सुट्टीच नव्हते भेटत ना, मग आता आमच्या अकाउंटवर पैसे पडले, मग आम्हाला सोपं वाटलं जरा आता. हा, आधार कार्ड दिलं की मोकळं.
इसिस या दहशतवादी संघटनेत सहभागी असल्याच्या आरोपावरून दहशतवाद विरोधी पथकानं एका 28 वर्षाच्या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा तरुण ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्र्याचा असून इजिप्त आणि लिबियाला जाण्यासाठी त्यानं देश सोडला आहे. सौदी अरेबियातल्या एका मित्रासह तो इसिस या संघटनेत सहभागी झाल्याचं समजतं. या संदर्भात या युवकाच्या भावानं एटीएसच्या काळाचौकी युनिटकडे तक्रार केली आहे, अशी माहिती दहशतवाद विरोधी पथकानं दिली आहे. संबंधित युवकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून तपास सुरू आहे.
आजच्या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या स्पर्धेच्या युगातही आकाशवाणीनं आपलं वेगळं स्थान कायम राखलं आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमांमुळे माहिती, ज्ञान, मनोरंजनाचं प्रभावी माध्यम म्हणून आकाशवाणी हेच प्रबोधनाचं माध्यम असल्याचं मत उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉ. प्रशांत नारनवरे यांनी व्यक्त केलं. उस्मानाबाद आकाशवाणी केंद्राच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते आणि आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम अधिकारी संजय बरिंदे उपस्थित होते. यावेळी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात राष्ट्रीय भारुडकार चंदाताई तिवाडी यांनी सादर केलेल्या भारुडांचा उस्मानाबादकरांनी आनंद लुटला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयाला विरोध करत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. उदगीरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे झालेल्या सभेत ते बोलत होते. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख जमा करण्याबरोबर अच्छे दिन आणण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीपूर्वी जनतेला दाखवलं, मात्र ते प्रत्यक्षात आलेलंच नाही असंही ते म्हणाले. काळा पैसा बाहेर काढायचं कारण सांगत मोदींनी हा निर्णय घेतला, मात्र काळा पैसा जमा करणारा एकही व्यक्ती रांगेत दिसला का असा सवालही त्यांनी केला. सर्वसामान्यांना या निर्णयाचा त्रास होत असल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. राज्यात मराठा मोर्चानंतर ओबीसी, दलित यांचे मोर्चे निघाले, त्यामुळे सरकार समाजात तेढ निर्माण करत असल्याचा आरोपही मुंडे यांनी केला. बँकेसमोरील रांगेत आतापर्यंत 80 जणांचे मृत्यू झाल्याचं सांगत जयंत पाटील यांनीही सरकारवर टीका केली. काही जण पैसे देऊन नोटा बदलून घेत आहेत असा आरोपही त्यांनी केला. शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या पनवेल इथून एका अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली आहे. शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करणारा हा प्रकल्प समाज जागृतीसाठी मैलाचा टप्पाच ठरणार आहे.
शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलींच्या शिक्षणासाठी निधी उभारण्याच्या उद्देशानं पनवेल ते हैदराबाद अशी 1000 किलोमीटरची सायक्लेथॉन आयोजित करण्यात आली आहे. पनवेलमधल्या उरण नाका इथून आज सकाळी या सायक्लेथॉनला सुरुवात झाली. उमेद 1000 सायक्लेथॉन आणि रत्नाकर बँक लिमिटेड यांनी संयुक्तपणे या सायक्लेथॉनचं आयोजन केलं आहे. या सायक्लेथॉनचं हे तिसरं वर्ष आहे.
प्रोग्राम है ये हमने 3 साल पहले शुरू किया था कि इससे हम जो है साइकिलिंग करके 1000 किलोमीटर के ऊपर का सफ़र तय करते हैं और इससे हम सोशल कॉज के लिए पैसा इकट्ठा करते हैं. तो this year we are doing Bombay to Hyderabad और हम इस ईयर हम उद्भव स्कूल को सपोर्ट कर रहे हैं जो हैदराबाद में है और फर्स्ट टू 10th का जो स्कूलिंग है वो फ्री देते हैं बच्चों को, और मेजरली जो स्लम्स में रहते हैं उन बच्चों को, और उनका फोकस है गर्ल चाइल्ड एजुकेशन.
अशा सामाजिक कार्यासाठी हे असं सायकलिंग करणं हे अतिशय समाधानाची गोष्ट असते. आपण समाजासाठी काहीतरी करतो याचं कुठेतरी समाधान कायम राहतं.
या सायक्लेथॉनमध्ये 50हून अधिक सायकलस्वार सहभागी झाले आहेत. यापैकी 12 सायकलस्वार पुढे रवाना झाले असून ते सोलापूर मार्गे 18 डिसेंबरला हैदराबाद इथं पोहोचतील. मुलींच्या शिक्षणासाठी हाती घेण्यात आलेला हा उपक्रम खरोखरच स्तुत्य म्हणावा लागेल.
येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा ईद मिलाद हा सण साजरा होत आहे. नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात या सणाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. व्यापारी आपल्या वस्तूंच्या विक्रीसाठी सज्ज असून फुलांची चादर, फळं, मिठाई यांना विशेष मागणी आहे. त्यामुळे उशिरा रात्रीपर्यंत बाजारपेठा सुरू आहेत. ईदच्या शुभेच्छा देणारे फलक शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला. त्या भारताच्या पहिल्या डावात 1 बाद 146 धावा झाल्या होत्या. मुरली विजयनं नाबाद 70 तर पुजारानं नाबाद 47 धावा केल्या आहेत. इंग्लंडचा पहिला डाव 400 धावांवरच आटोपला. भारतातर्फे आर अश्विननं 112 धावांच्या मोबदल्यात 6 गडी बाद केले. सामन्यात 5 पेक्षा जास्त गडी बाद करण्याची अश्विनची 23वी वेळ आहे. या कामगिरीमुळे त्यानं कपिल देवच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. अंदमान निकोबारमधल्या बेटांवर अडकलेल्या सर्व पर्यटकांची सुरक्षित सुटका करण्यात आली आहे. वादळी हवामानामुळे प्रवासी हॅवलॉक आणि नील बेटांवर सोमवारपासूनच अडकले होते. आता चक्रीवादळाचा जोर ओसरला आहे, मात्र पुन्हा त्याचा जोर वाढून ते आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा आणि सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. राज्यातलं हवामान. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 1.5 ते 3 अंश सेल्सिअसनं कमीच राहिलं. कोकणात अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी काल कमाल तापमान सरासरीपेक्षा 1.5 ते 3 अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्लास्टिक नोटा छापण्यासंदर्भात केंद्र सरकार विचाराधीन असल्याची केंद्रीय वित्तराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. विमुद्रीकरणाच्या कारवाईनंतर काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरोधात आयकर विभाग सज्ज, कारवाईला सुरुवात. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख SP त्यागींना अटक. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, अॅट्रॉसिटी कायदा रद्द न करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. कांदा उत्पादकांना प्रति किलो 1 रुपया दरानं अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय, अनुदानाची रक्कम थेट बँक खात्यात जमा होणार. रेल्वे, मेट्रो आणि एसटीच्या तिकिटांसाठी 500 रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत काल मध्यरात्री संपली.
आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या कसोटी सामन्यात मुरली विजयच्या अर्धशतकामुळे दुसऱ्या दिवशी भारत सुस्थितीत, अश्विनचे 6 बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.